नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण उभा आहोत कृषी पंढरी पंढरपूर या ठिकाणी. प्रदर्शन चालू आहे मित्रांनो, आणि आज प्रदर्शनाचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसामध्ये आपल्या ह्या प्रदर्शनामध्ये पहिलं बुकिंग हे मानाचं बुकिंग असतं आणि हे बुकिंग आपले करण्यासाठी आपले मित्र आलेले आहेत. त्यांचं नाव आपण जाणून घेऊया आणि गाव जाणून घेऊया मित्रांनो. तर त्यांनी काय घेतलेलं आहे मी सर्वप्रथम तुम्हाला दाखवणार आहोत आणि त्यानंतर आपण त्यांचं नाव आणि गाव जाणून घेणार आहोत. या तर मित्रांनो, आपण एक व्हिडिओ काढला होता. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्येक शेतकरी बांधवांना वेगवेगळ्या मशिनरीची माहिती आपण देत असतो आणि आज या ठिकाणी हा डिझेलचा पॉवर विडर आपले नऊ एच पी असणारा आणि एक नंबर क्वालिटीचा, सोबत सगळी अवजार असणारा हा पॉवर विडर त्यांनी घेतलेला आहे. तर ह्याच्यासोबत आपण काय काय देत आहोत ते जाणूनच घेणार आहे. त्याच्या अगोदर ज्यांनी हा पॉवर विडर बुकिंग केलेला आहे त्यांचं नाव जाणून घेऊया. इथं राहतात, नाव सांगा,
व्यंकट पांडुरंग जाधव, राहणार चिखली गाव, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
गाव, हम्म.
इथून आलेलो होतो आपण.
कसं काय आला इथं?
व्हिडिओ पाहिले होते ना आम्ही, त्यामुळे जाऊन बघून तरी येऊ म्हणून आलतो.
हम्म. बर
ते जाताना घेऊनच जायचं असं ठरविलं होतं आम्ही.
बर मित्रांनो, आज त्यांनी घेऊनच जायचं असं ठरवलं होतं, परंतु आज त्यांना बुकिंग करा म्हणलं, कारण वारीचं पिरियड आहे. या ठिकाणी भरपूर माझे शेतकरी बांधव येत असतात आणि त्यांचं हे पहिलं बुकिंग आपला दत्ता या ठिकाणी घेईल. तुमच्यासोबत कोण आले तर त्यांचं नाव जाणून घेऊया.
माझा मुलगा आलेला, आम्ही दोघंच आलेलो आहोत.
नाव सांगा.
माझं नाव संचित जाधव, मी चिखली गावचा, तालुका जिल्हा धाराशिव.
बापल्या का ठरलं का फायनल घ्यायचं?
हां, ठरलं.
ठरलं, आता काय नाही.
काय नाही.
तर मित्रांनो, ही पावती बुक आहे, तर आपण त्यांचं बुकिंग घेणार आहेत. आपलं थोडंसं एक व्हिडिओच्या माध्यमातून जरा पाठीमागं, तर दत्ता आणि मी एक व्हिडिओ बनवला होता दत्ता टेक चॅनलवर आणि आमचा पण चॅनल आहे NAVKRANTI AGRO. तर दत्ता, काय सांगशील, आपण कसा व्हिडिओ काढला वगैरे काय नाही?
मशीन जो अं, आपल्याकडे आलतं त्यावेळेसच आम्ही व्हिडिओ बनवलेला होता आणि त्यावेळेस ऑफर पण तुम्ही दिलेली होती या मशीन बरोबर, जे की आता मला वाटतं महिन्यासाठी दिली होती, महिना पण संपलेला, ऑफर आता बंद झालेली आहे.
हम्म.
तरी पण आपण अं, यांचं पहिलंच बुकिंग आपण घेतलेलं आहे की बाबा ऑफरचा शेवटचा दिवस आहे आणि यांनी घेतलं पण मशीन.
हम्म.
तरी व्हिडिओला रिस्पॉन्स पण अं, खूप असा चांगला भेटलेला होता. मशीन पण भरपूर बुकिंग झालेत ते आणि हे पण आलेत आता बुकिंग करायला, त्यांचं नाव पण आपण अं, घेऊ आपण लिहून.
हम्म. तर धन्यवाद मित्रांनो. आता या ठिकाणी दत्ता बुकिंग करेल.
व्यंकट पांडुरंग जाधव,
तर मित्रांनो, व्यंकट पांडुरंग जाधव या ठिकाणी आपण त्यांचं पहिलं बुकिंग घेत आहोत. आषाढी वारी पंढरपूर या ठिकाणी नवक्रांती व किसान क्रांती अग्रो आपल्या ह्या दुकानचा असा हा स्टॉल आहे.
गाव चिखली,
या ठिकाणी हा स्टॉल आपण मांडलेला आहे आणि या स्टॉलचं पहिलं बुकिंग आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. तर ते
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट.
मोबाईल नंबर त्यांचा जाणून घेऊया.
तेहतीस एक्क्याण्णव त्रेचाळीस.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे पहिलं बुकिंग आपण घेतलेलं आहे. तर मित्रांनो, आता ही आषाढी वारीमध्ये आपण स्टॉल लावला, पहिलं बुकिंग झालं तुमचं. आमच्या या नवक्रांतीमध्ये, किसान क्रांतीमध्ये सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपले दूरवरून एक शेतकरी बांधव आलेले आहेत, जे सकाळपासून या स्टॉलवर आपले आहेत आणि त्यांनी आता ऑनलाईन बुकिंग केलेलं आहे. म्हणजे इथं यायच्या अगोदरच त्यांचं बुकिंग आहे. तर त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. तुमचं स्वागत आमच्या ह्या नवक्रांती आणि किसान क्रांती या स्टॉलमध्ये. नाव सांगा तुमचं.
नाव प्रल्हाद रघुनाथ शिरेकर, राहणार चांगेफळ खुर्द, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
तर मित्रांनो, ह्यांनी कुठलं बुकिंग केलंय ते मी तुम्हाला सांगतो. संग्रामपूर बुलढाण्यावरून यांनी ऑनलाईन पद्धतीनं पाच हजार रुपये भरून बुकिंग केलं. किती केलं?
पाच हजार वरून.
यांच्या मुलाने आमच्या अकाउंटवर पैसे टाकले आणि एकोणीस तारखेच्या नंतर आम्ही त्यांना घरपोच डिलिव्हरी देणार आहोत. त्यांच्या तालुक्याच्या ठिकाणी, जवळच्या ठिकाणी, सर्वतोपरी जवळ कसं जाईल हे मशीन आम्ही प्रयत्न करतच असतो. आणि आज या ठिकाणी त्यांनी आलेले आहेत, तर त्यांना हा पेट्रोलचा त्यांनी हा पॉवर विडर घेतलेला आहे. पूर्ण अवजारासहित पंचावन्न हजार रुपयाची ऑफर त्यांनी घेतलेली आहे. अं, तुम्हाला कसं वाटले मशीन वगैरे, काय वाटलं?
मशीन आम्ही तुमच्या यूट्यूबवर तुम्ही पाहिल्यानंतर असं वाटलं की बुवा कमती आपल्या शेतीच्या उपयोगात येऊ शकते. हा हा यूट्यूब बघत होतो, त्यामुळे आम्हाला असं वाटलं की हे नेऊन आमचा याच्यात फायदाच होणार आहे.
यूट्यूब बघत होता तुम्ही? बरोबर आहे.
त्याकरता आम्ही याची पसंती केली.
कशामध्ये वापरायचं ताई?
आता आम्ही कसं तुमच्या सोयाबीनमध्ये आहे, डवरणी आहे, वखरणी आहे, कपाशीमध्ये.
तर मित्रांनो, सोयाबीनमध्ये यांच्यासाठी मी थोडी माहिती देतो की त्यांनी मला प्रश्न विचारला होता की सोयाबीनमध्ये कसं चालेल. तर या ठिकाणी हे जे आपलं कोळ हे आहे, फण म्हणतो आपण याला, कोळव म्हणा थोडक्यात. तर या ठिकाणी आपण ह्याला दोन पासा दिलेले आहेत. थोडं पॉम्पलेट बाजूला साडूया. तर या बघा, या ठिकाणी ही एक पास दिली आणि ही एक पास दिली. तर एका वेळेस तुम्ही दोन ही थोडंसं या बाजूला सारावं लागतं आणि ही मधला फण काढून ठेवायचा. तर मागं जर जोडलं तर तुमच्या कपाशीमध्ये, सोयाबीनमध्ये एक नंबर या ठिकाणी कोळपणी होती मित्रांनो. त्यानंतर हे फण दिलेले आहेत, तर फण तीन दिले आहेत तुम्हाला आणि हे एक पास दिलेले आहे. त्याचबरोबर हा एक रेझर दिलेला आहे मित्रांनो आणि हे दोन लोखंडी चाकं आणि ह्याला एक रोटर देतो आपण साडेतीन फुटाचा. तर अशा पद्धतीने ही सगळी पाच हजार रुपयाचे स्पेअर पार्ट, सगळी ही ऑफर पासष्ट हजार रुपयाची ऑफर फक्त पंचावन्न हजार रुपयाला आपण घरपोच या ठिकाणी देत आहोत. तर आपले काही व्हिडिओ बघण्यासाठी किंवा प्रदर्शन बघण्यासाठी शेतकरी पण बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं नाव जाणून घेऊया. इथं पण आहेत. तुमचं अगोदर नाव सांगा.
रामकृष्ण ठाकरे,
कुठून आला?
वाशिम जिल्ह्यातून.
बरं, म्हणजे आळंदीपासून पंढरपूरच्या वारीमध्ये आला तुम्ही, बरोबर?
नाही, डायरेक्ट बसनं आलो.
डायरेक्ट पंढरपूरला वारीला आलो. तर मित्रांनो, डायरेक्ट पंढरपूरच्या वर्षाला दोन वेळा येता का एकदा?
वर्षातून एक वेळा.
वर्षाची एक वारी आपल्या आषाढीची हे करायला येत असतात.
हो.
तर तुमचं पण या पंढरपूरमध्ये स्वागत करतो. तर हे सगळं होय का?
सकाळी म्हणजे नवक्रांतीवर जाऊन आलो आम्ही, ते बंद होतं आज दुकान, ते वारीच्या ना फोन केला तुम्हाला.
हा हा तर वारीमुळे इकडं आम्ही आलो ना, तर त्यामुळे इकडं स्टॉल आहे.
हा हा.
हा हा तर मित्रांनो, तुमचं काय नाव, गाव कुठलं?
पुंडलिक फुसे, तेच फाळेगाव, मंगरुळपीर तालुका, वाशिम जिल्हा.
वाशिम मधून आलेलं आहे.
हा, वाशिम.
तुमचंही स्वागत करतो. आणि हे पण आपले शेतकरी बांधव आलेले आहेत. तुमचं नाव सांगा मामा.
मधुकर पाटील, चांगेफळ खुर्द,
गाव, तालुका.
चांगेफळ खुर्द, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
काय होतं, आम्ही ह्यांचं गाव ऐकलं की आम्हाला गाव कळत नाही, त्यामुळे तालुका विचारावा लागतो. <laughs> कारण आता आम्ही जर इथून पंढरपूरचं सांगावं लागतं, पंढरपूरला बरोच जण ओळखतात असतात. तर यांचं नाव जाणून घ्या.
राम व्यवहारे नाव आहे माझं. आम्ही वाशिममधून आलो आहे. आम्ही यूट्यूबवरती आपले व्हिडिओ बघितले, त्यामुळे आता डायरेक्ट डेमो बघून आता आम्हाला पण घ्यायचंच आहे.
वाशिममधून आलो. हम्म. हा हा तर मित्रांनो, व्हिडिओ तर डेमो सगळे बघत असतात, परंतु चॅनलला तुम्ही सबस्क्राईब सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नवीन नवीन आमच्या जे ऑफर आहेत त्या माहिती पडत असतात.
ठीक आहे.
आज आपण या ठिकाणी एक ऑफर लावलेली आहे. नाव काय तुमचं?
नामदेव दत्तात्रय फडोळ,
बाबा हे माणसं माणसं असं मोटार
गाव?
नाशिक तालुका, जिल्हा नाशिक.
नाही पाहिजे.
हा,
नाशिक तालुका, जिल्हा नाशिक.
नाशिक.
आपोआप नाही हो, बसून बसून चाललं पाहिजे.
हो.
हा, तर मामा आता या ठिकाणी बसून चालवा म्हणतात, तो तर ट्रॅक्टर आपण ठेवलेला आहे, त्याला गाडी पण बसून दिलेली आहे गावाला जायला, आणि ट्रॅक्टर बी बसून तुम्ही कोळपणी, डवरणी, काय खुरपणी, रोटरणी सगळं करताय.
आजची परिस्थिती काय आहे, एक किलोमीटर नाही माणूस पैदल चालत तो. हा, तसंच तसं पाहिजे. ते काय करतं हे काय काय माणूस मारतं का दिवसभर?
तर अशा पद्धतीनं हे पॉवर विडर, ट्रॅक्टर, रोटर सगळी
चालवण्यानुसारच आहे ना.
अरे हो ना, पण माणूस आला शेवट त्याला पैदल चालायला लागते ना.
अवजारं या ठिकाणी दिलेली आहेत.
आजकाल कुठे पैदल चालायची समस्या आहे काय? तिथून आलं तर यातून याला तिथपर्यंत आपल्याला कृषी प्रदर्शन कुठं आहे, तिथून आलं तर तीस रुपये दिली इथं यायचे.
तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे पण त्याच्या.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. तर मित्रांनो, एकदा हे तुम्ही बघून घ्या, अशा पद्धतीचा हा पॉवर विडर आहे. तर याला रोटर पण आहे, पण रोटर आमच्याकडून आणायचा विसरला आहे. रोटर साडेतीन फुटी असतो. हे औत वखर, रेझर, वेट, फन, पाळी, पास, दोन लोखंडी चाकर, रेझर, हे सगळे ऑफर आम्ही तुमच्यासाठी या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी दोन हजार रुपये भरून हे बुकिंग या ठिकाणी केलेलं आपले शेतकरी बांधव या ठिकाणी त्यांना आपण हे दिलेलं आहे.